नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Ghar ani Barach kahi. आजचा विषय आहे देव्हारा आणि त्याची मांडणी. पण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला सांगायचं आहे की आपण प्रत्येक जण आपल्या श्रद्धेनुसार आणि प्रार्थना करण्याच्या पद्धतीनुसार देव्हाऱ्याची मांडणी करत असतो. मी माझ्या श्रद्धेनुसार आणि पूजा करण्याच्या पद्धतीनुसारच देव्हाऱ्याची मांडणी केलेली आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्हा सर्वांनाच माहीत आहे की आम्ही भारताबाहेर राहतो, पण आतापर्यंत गुढीपाडवा, गणेश चतुर्थी, दिवाळी, दसरा, मकर संक्रांत असे सण साजरे केले नाहीत असं कधी झालंच नाही. तसंच रोज तिन्ही सांजेला दिवाबत्ती आणि प्रार्थना करूनच आम्ही जेवायला बसतो.
ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
दररोज सकाळी देवपूजा करणे हा नित्यक्रम आहे.
हॉलमध्ये अशी एका टेबलावर देव्हाऱ्याची मांडणी केलेली आहे. टेबलाची उंची 2.5 फूट आहे. टेबलाला हे असे खूर असल्यामुळे टेबलाखाली सफाई करणं सोपं जातं. याला 3 ड्रॉवर्स आहेत. या पहिल्या ड्रॉवरमध्ये रोजच्या पूजेला लागणारं सामान ठेवलेलं आहे. इथे अगरबत्तीचे एक्स्ट्रा पुडे ठेवलेले आहेत. या प्लास्टिक ट्रेमध्ये बखूर जाळण्यासाठी लागणारे कोल स्टिक आणि अगरबत्तीचे ओपन पुडे ठेवलेले आहेत. इथे हा बखूर आहे. या बरणीमध्ये धूप स्टिक आहे. इथे या वाती वळून ठेवलेल्या आहेत. हा कापूर आहे. या डब्यामध्ये धूप ठेवलेला आहे. या डब्यामध्ये पूजेला लागणारं साहित्य ठेवलेलं आहे. या डब्बीत अक्षदा ठेवलेल्या आहेत. कुंकू, अष्टगंध आणि चंदन पावडर आहे. हे चंदन खोड आहे आणि अत्तराची बाटली सुद्धा ठेवलेली आहे. या डब्यात कापूस ठेवलेला आहे. रोजच्या पूजेला लागणारं तामण आणि अगरबत्तीचं घर ठेवलेलं आहे. हा कुंकवाचा करंडा आहे. या प्लास्टिक ट्रेमध्ये देव्हाऱ्याची सफाई करायला लागणारे नॅपकिन्स आणि देवाची आसनं ठेवलेली आहेत.
या डब्यात पूजेला लागणाऱ्या सुपाऱ्या ठेवलेल्या आहेत. तुम्ही पाहिलं तर वस्तू स्टोअर करण्यासाठी मी किचनमधील कंटेनर्स रियूज केलेले आहेत. मला रांगोळी काढायला खूप आवडतं. या ड्रॉवरमध्ये रांगोळीचे रंग आणि रांगोळी काढण्यासाठी लागणारं साहित्य ठेवलेले आहे. या डब्यांमध्ये रांगोळीचे रंग ठेवलेले आहेत. त्यासाठी मी किचनमधलेच डबे रियूज केलेले आहेत. हे रांगोळीचे साचे आहेत. रांगोळी चाळण्यासाठी मी ही प्लास्टिकची गाळण वापरते. या डब्यांमध्ये रांगोळी काढण्यासाठी लागणारे सर्व टूल्स ठेवलेले आहेत. रांगोळी काढण्याच्या टूल्समध्ये रांगोळी भरण्यासाठी या फनेलचा वापर होतो. या डब्यांमध्ये एक्स्ट्रा रांगोळीचे पॅकेट्स ठेवलेले आहेत. रांगोळी काढण्यासाठी लागणारं साहित्य आणि रांगोळीचे रंग यासाठी हा डेडिकेटेड ड्रॉवर आहे. या ड्रॉवरमध्ये दिवाळी आणि गणेश चतुर्थीच्या पूजेसाठी लागणारं साहित्य ठेवलेलं आहे. हा एक छोटा लाकडी चौरंग आहे. याचा वापर मी हरतालिकेची पूजा करण्यासाठी करते. याच्यावरती सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. या ट्रेमध्ये दुपारत, छोटी समई, मोठ्या समईच्या अटॅचमेंट्स आणि वेगवेगळ्या आकाराची निरांजनं ठेवलेली आहे. हे एका दिव्याचं अटॅचमेंट आहे. ही सहाण आहे. मगाशी जे चंदनखोड दाखवलं ते उगाळण्यासाठी हिचा वापर होतो. इथे गडू तांब्या, पंचपात्र आणि एक्स्ट्रा तामण ठेवलेला आहे.
या डब्यात मॅच बॉक्स स्टोअर केलेले आहेत. हे कॅन्डल लाईट होल्डर आहेत. ही कुंदन स्टिकर रांगोळी आहे. हा काचेचा कॅन्डल लाईट होल्डर आहे. या डब्यात दिवाळीसाठी लागणाऱ्या पणत्या ठेवलेल्या आहेत. दरवर्षी मी नवीन पणत्या खरेदी करत नाही. यावर्षी वापरलेल्या पणत्या गरम पाण्याने स्वच्छ धुवून उन्हात वाळवून त्या पुढल्या वर्षी वापरण्यासाठी ठेवते. ह्या मातीच्या साध्या न रंगवलेल्या पणत्या मला खूप आवडतात. इथे नित्यपठणाच्या पोथ्या आणि काही ग्रंथ ठेवलेले आहेत. या ग्रंथांना आणि पोथींना मी कपडा बांधलेला नाहीये, जेणेकरून एअर व्हेंटिलेशन राहील आणि त्याची पानं खराब होणार नाहीत, म्हणून या एका नायलॉनच्या पिशवीमध्ये ठेवलेले आहेत. देव्हाऱ्याच्या टेबलाजवळ हा एक डस्टबिन ठेवलेला आहे. इथे शक्यतो पूजेची फुलं मिळत नाहीत, पण कधी कधी इंडियन ग्रोसरी स्टोअर्समध्ये ती अवेलेबल असतात. हार बनवणे, वाती वळून ठेवणे हे वीकली रुटीनमधील एक काम आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.